नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर Yashoda Ghodke vlogमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते, माझ्या ताईंचं, दादांचं. आणि मला ताई दादा खूप सपोर्ट करायले, त्यांचं खरंच मनापासून मी आभार मानते. आणि माझे वन के सबस्क्रायबर, एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. एकदम मी सर्वसाधारण कुटुंबातून चालू केलेलं आहे माझं यूट्यूब चॅनल. तर मी शेती करते आणि शेती करीत करीतच मी दररोज पूजा ताईचे, विदर्भातली शेतकरी कन्या, ह्या दोघींचे पण मी जास्त व्हिडिओ पाहत होते आणि त्या पण शेतीच करतात दोघी पण. आणि त्यांचे व्हिडिओ पाहून पाहून मला पण वाटलं की आपण बी कुठेतरी स्वतःला सिद्ध करावे, यामुळे मी पण माझं यूट्यूब चॅनल चालू केलं. आणि शून्य शून्य सबस्क्रायबरपासून माझे आज हजार के पूर्ण झाले. सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं मी अगदी मनापासून आभार मानते. आणि शेती करीत करीत व्हिडिओ करायला मला पण आवडतात आणि आता मला सपोर्ट करायले त्यांना पण आवडायले. तर असा तुमचा आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीमागे. आणि मला यूट्यूब चॅनलमधलं कसलंही काहीच माहिती नव्हतं अगोदर, तर आता जसं मी त्याच्यामध्ये पडले तेव्हापासून मला थोडं थोडं कळायला लागले. आणि जर मी चुकले, जे कोणी माझे शेतकरी दादा, बरेच शेतकरी दादा आहेत की त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि ते जसं त्यांना जसं म्हणजे ते पुढे गेलेले आहेत आणि मी मागे या, तरी पण ते सगळं सांगतात की ताई तू असं कर, ताई तू तसं कर. बरेच दादा ताई आहेत, तर अशी एडिटिंग कर, तशी एडिटिंग कर. तर मी एडिटिंगसाठी व्ही एन ॲप वापरते आणि मला एडिटिंग वगैरे तेवढं काही जमत नाही, पण जसं जमते तसं मी करण्याचा प्रयत्न करायले. आणि हो, आता जर मला कोणी पाहत असतात तर नक्की मला तुम्ही सपोर्ट करा. आणि मला ना शेती तर करायची, प्रत्येकाची शेती असते आणि शेती करीत करीत कुठेतरी चॅनल नाही आहे आणि कुणाला जास्त माहिती पण नाही आहे, पण मीच मोबाईलवर बघून बघून अशी माहिती जमा केली आणि नंतर मला म म्हणजे मी चॅनल पण चालू केलं. आता पण माझं चॅनल चालू आहे, पण असं म्हणजे कसं आहे ना, जवळच्या व्यक्तीनं, जवळची व्यक्ती कोणीतरी यूट्यूबर असणं आणि तिला माहिती सांगणं यामध्ये खूप फरक आहे. आणि आत्ता पण बऱ्याच ताईदांना दादांना मी विचारलं ना, ते माहिती सांगतात, पण आणखी आणखीन पण एखाद्या वेळेस वाटतं की आपलं तर कधी सेटिंगमध्ये तर चुकलं नसेल ना, किंवा एडिटिंग करण्यामध्ये तर काही चुकत नसेल ना. आणि जर समोरच्यानं सांगितलं की हा हे बरोबर आहे आणि तू असंच कर, तर म्हणजे बरोबर असेल असं वाटायले. तर असो, आपण प्रयत्न करायचे, कारण आपल्या शेतकऱ्यांना प्रयत्नाशिवाय काही नाही आहे. कारण आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला प्रयत्न केल्याशिवाय पर्याय नाही आहे. हे पीक नाही तर दुसरं पीक घ्यावंच लागते. तसं बघू, शेवट माहीत नाही मला पण काय होईल ते, पण सध्या आणि पुढलं पण होईल अशी अपेक्षा करूयात. आणि सगळ्यांचा सपोर्ट, आशीर्वाद असाच असू द्या. चुकत असेल तर नक्की सांगा. आणि आणि काही आवडत असेल ते पण सांगा आणि काही सुधारायचं असेल ते पण सांगा. तर आता शेतातले सध्या तर काही कामं नाही, तर आता म्हणजे असं पाळी हे चालू आहे आणि आता सध्या घरी. आणि आमच्या इकडे ना विहीर पाडलेली, त्यामुळे सध्या तर आहे आमच्या शेतामध्ये तीळ आहे, उन्हाळी तीळ म्हणून तेवढं आहे काम. आणि सध्या डाळी हे ते चालू आहे, तर पापुड्या वगैरे हेच कामं चालू आहेत. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे मी आभार मानते वन के झाल्याबद्दल. आणि खरंच कुणी जर शेतातून शेती करत करत जर माझ्यासारखं कुणाची जर इच्छा असेल तर नक्की तुम्ही पण समोर या आणि कुठेतरी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या शेती करीत करीत आपल्याला खरं तर वेळ भेटत नाही. शेतात जर गेलं तर एक तर घरची कामं आवरायची, नंतर शेतामध्ये जायचं, तसं तर वेळ भेटत नाही. पण कुठंतरी आपण असं सा स सहज मोबाईल बघतो तर त्यामधूनच आपण स्वतःला कुठंतरी स्वतःचे व्हिडिओ किंवा ज्या काही आठवणी आहे, शेतातल्या आठवणी आहेत त्या एक ठिकाणी जपून राहतील, यासाठी यूट्यूब चॅनल नक्की चालू करा. आणि आवड असेल तर नक्की या क्षेत्रामध्ये प्रत्येकानं यावं, कारण आमच्या इकडं तर खरंच नाही आहे कोणी, आमच्या इकडल्या भागामध्ये यूट्यूबर कुणीच नाही आहे. आणि मी चालू केलेलं आहे आणि जास्तीत जास्त कोणाला असं माहीत पण नाही की यूट्यूब चॅनल असं घरी बसूनच ह्याच्यावर काम करावं लागतं, हे ते सगळ्यांना कोणाला माहीत नाही. बघू आता जर यश जर आलं तर सगळ्यांचा विश्वास बसते. नुसते सबस्क्रायबर झाले म्हणून नाही, तर त्याचा वॉच टाईम पण कंप्लीट व्हावं लागते. आणि वॉच टाईम जर कंप्लीट झाला आणि नंतर पुढची जर प्रोसेस झाली तर सगळ्यांचा विश्वास बसते. नाहीतर आमच्या खेड्या खेड्यामध्ये ना सगळ्यांचा यूट्यूबवर विश्वास बसत नाही. फक्त यूट्यूब चॅनल म्हणजे आपल्याला रेसिपी बघायची त्याच्यावर आणि त्यासाठी यूट्यूब चॅनल असतं, इतकीच माहिती आहे आमच्या खेड्यामध्ये. तर तर बघूत आता जर जर मला यश आलं तर नक्कीच कोणीतरी दो दोघी तिघी जणी तरी बघून एकमेकीचं बघून नक्की करतील. आणि हो, हे हा सोशल मीडिया आहे, पण सोशल मीडिया पण खूप चांगले ताई दादा मला भेटलेले आहेत. आपण म्हणतो ना, एकतर सोशल मीडियावर असं वेगळं वातावरण आहे ते असं तसं काही नाही. मला खूप चांगले ताई दादा भेटलेले आहेत, त्यांचं पण मी अगदी मनापासून आभार मानते. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. काही चुकत असेल ह्या ताईचं तर नक्की सांगा. आणि भेटू तर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि वन केसाठी पुन्हा एकदा धन्यवाद.